मित्रांनो बोलव काय
हो काय मित्रांनो बोला बोल बोल.
मित्रांनो बरं काय मित्रांनो तुमचं
तिकडं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे.
तिकडे बघ, आपल्या चॅनलला आपल्या चॅनलला
चॅनलला साईट मला
सबस्क्राईब करा. अब असं दाखव, वरती दाखव, सबस्क्राईब करा. अंगठा अंगठा. नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या स्वर्गनगरी कोकणामधून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कशात आशा करतो म्हणजे असं मजेत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. तर आपल्या चॅनल असेल चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. तर मित्रांनो, हा जो निसर्ग आहे तो बघून तुम्हाला समजलं असेल. तर आपण आता गावी आलेलो आहे. तर गावी आता बऱ्याच दिवसानंतर आलेलो आहे, जवळजवळ पंधरा वीस दिवसानंतर गावी आलेलो आहे. आणि आज खूप थंडी पडलेली आहे इकडे. पंधरा सोळा दिवसानंतर थंडी पडलेली आहे. एवढे दिवस गरमीच होत होती, पण आज अचानक खूप थंडी पडलेली आहे. एकदम असं बर्फासारखं वाटते, थंड थंड गार असं वाटते. तर आपण गावी आलेलो, तर गावी आलेलो तर आपले जे घराचं काम चालू आहे ते बघूया कुठपर्यंत आलं आहे. म्हणजे बहुतेक झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ मी की आपलं किती काम झालेलं आहे आणि किती बाकी राहिलेलं आहे. आपल्या आजीला पण आपण भेटलो नाही बरेच दिवस, तर तिलासुद्धा आपण आता भेटणार आहोत. तर आपल्या घराजवळ आलेलो आहोत आणि चला जाऊया पुढे. तर मित्रांनो, आपण हे बाहेरून प्रायमरी कलर मारून टाकलेला आहे. कलरला अजून बराच टाईम बाकी आहे, मग होतं म्हणून ते मारून टाकलं आहे. तर ही इथं आपण आतमध्ये लादीचं काम झालेलं आहे आपल्या. तर आता लवकरच खिडक्यांचं स्लायडिंगचं कामसुद्धा होणार आहे, त्याला सांगितलेलं आहे. आज येणार आहेत माप देण्यासाठी. इकडे आपली लादी झालेली आहे आणि आतमध्ये आपलं किचनचं पण काम जवळपास होत आलेलं आहे. इकडे आपण हे बाथरूम आहे, टॉयलेट. तर हे जवळपास काम पूर्ण होत आलेले आहेत, थोडीफार काही बाकी आहेत, ते आता लवकरच होतील. तर चला जाऊया आतमध्ये घरी. आजीबाई कुठे आहेत आपल्या? बघा मित्रांनो, आपली आजी बाहेर देशातून. मागव मागव, दिसत नाही सा. आता कशी दिसतेस?
मला पदर तरी बघ घेऊ दे.
पदर घे. दिसली?
म्हातारा माणूस.
बऱ्याच दिवसाचा आपण भेटतो आता. कशी आहेस? बरी आहेस ना?
हा, बरे आहे.
<laughs> फोटो काढा उभी राहिलीस ती.
हे बघा, आपण आपल्या आजीसाठी नाश्ता आणलेला आहे, वडापाव.
कसा फोटो आलाय बघू.
फोटो नाही काढलाय, खा वडापाव आणलेले आहेत, खाईल नंतर ती, तेव्हा आपण बघू. तर मित्रांनो, जी आपल्या आजी आहे ती नियमितपणे एक काम न विसरता करते, ते म्हणजे तिची आंघोळ झाली की तुळशीची पूजा आता आलेली आहे आणि आपल्या तुळशीची पूजा करणार ती सकाळी. हे तिचं नेहमीचंच काम आहे सकाळी आंघोळ केल्यानंतर. घराचं सगळं सामान असल्यामुळे हे आपली तुळस जरा झाकून गेलेली आहे इकडे आहे, पण दिसते.
नेहरूच्या दोन पिशव्या घे. आता कशाला लागायच्या नाही वाटत.
तर मित्रांनो, आपल्याला आता इथे एक नवीन तुळशी वृंदावनसुद्धा बांधून घ्यायचं आहे. तर या इथेच या भागात आपण ते नवीन तुळशी वृंदावन बांधून घेणार आहोत. तिथे आता एक साईडला आहे ते, ते ते नवीन बांधून घेणार आहोत. आजीला नवीन पाहिजे तिने सांगितलेलं आहे काल, तर ते आज आपण इथे बांधून घेणार आहोत. मिस्त्री येतील आता थोड्या वेळात, त्यांच्याकडून ते बांधून घेऊ. आणि आज आपलं जे बहुतेक थोडंफार लादीचं काम आहे ते होऊन जाणार आहे. तर तुम्हाला थोड्या वेळाने अजून एक माणूस इथं नवीन दिसणार आहे आपला. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आपले साहेब येणार आहेत गावी. साहेब म्हणजे आपला जो भाचा आहे तो सुद्धा मम्मी पप्पांबरोबर इथे येणार आहे गावी. तर तो आल्यावर सुद्धा बघा कशा प्रकारे मस्ती करतो तो. तर हे बघा, आता अजून एक नवीन घराचं काम लवकरच होणार आहे सुरू. हे बघा, ह्यांनीसुद्धा इथे त्यांचं आता हे जे जुनं घर आहे ते मोडलेलं आहे आणि आता ते सुद्धा इथे नवीन घराचं बांधकाम लवकरच चालू करणार आहेत. तर तुम्हाला सांग बघायला गेलं तर गेल्या वर्षीपासून आत्तापर्यंत जवळजवळ आमच्या गावामध्ये जवळजवळ सहा ते सात नवीन घरं बांधण्यात आली आहेत. म्हणजे आमचं आता गावाची सुधारणा होत चालली आहे, प्रगती होत चाललेली आहे. आणि तुम्हाला मागे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले मी, जसं की आपल्या रोडचंसुद्धा आता काम होणार आहे, डांबरीकरण रोड होणार आहे. खूप वर्ष वाट बघितली सर्वांनी, ते आता पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे पाण्याचीसुद्धा आमची इथे व्यवस्था चांगली आहे, लाईटसुद्धा आहेच आणि फक्त रोडचं काम बाकी ते सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे आता गावं सुधारत चाललेली आहे. आपली पडवी आहे.
आपल्याला बालपण इथंच गेलेलं आहे या पडीमध्ये. तर नवीन घरं इथं तयार होत आहेत. तर खूप सुधारणा होते गावात, मस्त वाटते. मित्रांनो हे बघा, आपल्याकडं इकडे भाचा आलेला आहे आपला. ए बाचा, हाय कर हाय कर हाय कर. बाबू तू कुठं आलेस सांग. ए तू कुठं आलेस?
गावाला.
कोणाच्या?
ते दाखवते.
हां ते दाखव. तू कोणाच्या गावाला आलेस सांग मला.
हं?
तू कोणाच्या गावाला आलेस?
तुझ्या.
आमच्या गावाला आलेस?
मग काय कला?
सांग तू कुठं कोणाच्या गावाला आलेस तू?
तुझ्या.
तुला आवडतं आमच्या गावाला राहायला?
हा.
आवडतं?
गल्ला परत.
हां, घर दाखवू?
गल.
तो तुटला आहे ना,
कुणाचा येतो?
ते बाबांचं आहे. तुमच्या घराचं काम झालं काय खालच्या?
नाही, अजून होतंय.
काय का बाकी अजून?
नळचा तार नळ आता नळे.
हो का? आणि अजून
अजून टाईट करायचंय.
काय
साईट करायचंय माझं.
कसलं साईड करायचं आहे?
मिळालं बनवू काय?
हो काय मित्रांनो बोला. हो बोल बोल.
मिळालं बनवू काय?
तिकडं इकडं इकडं त्यांना बोल, मित्रांनो बरं हो काय,
मिळालं बनवू काय?
तुमचे स्वागत आहे आपल्या आपल्या चॅनलमध्ये.
चॅनल बंदी.
बोल बोल मित्रांनो,
लना
तुमचं
तुमचं
आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
सोबत आहे.
तिकडे बघ, आपल्या चॅनलला आपल्या चॅनलला
चॅनलला
सबस्क्राईब करा.
साईट वाला.
बाबा असं करा, असं असं कर बोटा, बा असं खाली बघ, खाली बघ, असं अंगठा कर. हो इथं दाखव, वरती दाखव, सबस्क्राईब अरे अंगठा अंगठा हवा असा, हवा असा अंगठा अंगठा कुठे तुझा? हां, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला.
चला. बोलत.
आपल्या घराची पायरी बसवतात ना? तुमच्या घराची बसवलं काय? हां सांग
नाही बसवलं आधी.
का
आज काम आहे.
अजून काम बाकी आहे काय? पायरी नाही बसलो तुमच्या घराची?
आता काम चार पायली बनायची.
पायरी पायरी
आमच्या घराची बसतेच पायरी,
हं?
आमच्या घराची बसतेच पायरी.
पायरी बनवायची. आमच्या घराची पायरी बसवायची.
तर मित्रांनो, आता आपल्याला जेवणामध्ये काय ते तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो,
गावी आलेलो आहे, बघा आपल्या गावच्या किचनमध्ये काय शिस्त आहे ते. बघा इकडे आज आपल्याला वडे बनवते, आपली कमाई आहे आणि ही आपली आजीबाई आहे. तर इकडे आपल्या चुलीवरती वडे बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. बघा मस्त आहे की तेलामध्ये. बाबो इकडे ये. तुला पोळी घे.
घे घेतलं तिकडे.
इकडे आपले वडे तयार झालेले आहेत.
थंडी थंडी दे हातात.
घे तू घे, खा चल. थांब लांब हो, माग. हा खा. ती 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 रशी टाक खाली, थांब टाक खाली. माग बघ खा खाताना. हा कशी झाली पोळी
बोलता.
सांग मित्रांना, सांग कशी झाली,
मित्रांनो.
सांग कशी झाली.
हं.
चांगली झाली म्हण.
मला मला घे खायला, मला नाही तुला नको. पावसाच्या गेलेस काय
हम्म. हा नको.
नंतर दे. आता पोळी खातो फक्त.
घे आणखीन दोन.
बरोबर का?
महावतून ठेव.
हम्म. तर आज आपलं नशीब चांगलं आहे की आपल्या पोळ्या खायला भेटत नाही रे वडे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.